नमस्कार मित्रांनो, पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारत पाक सीमेवरील तणाव कमी होण्याचे संकेत अद्याप दिसत नाहीत. वाढत्या तणावादरम्यान उद्भवणाऱ्या धोक्यामुळे केंद्र सरकारने अनेक राज्यांना 7 मे रोजी ''mock drill'' आयोजित करण्याच्या सूचना दिल्या आहेत. हा सराव 244 निवडक जिल्ह्यामध्ये होईल. याचा उद्देश नागरी संरक्षणाची तयारी किती आहे आणि कशी आहे हे पाहणं आहे. केंद्र सरकारच्या सूचनेनुसार सार्वजनिक ठिकाणं, शाळा, रेल्वे स्टेशन, बस आणि गर्दीच्या भागात ''mock drill'' किंवा अभ्यास ड्रिल करण्यात येईल. आपत्कालीन परिस्थितीत सर्वसामान्य जनता, सुरक्षा कर्मचारी आणि सुरक्षा दलांची तयारी कशी आहे याची पडताळणी करणे हा यामागील उद्देश आहे. महाराष्ट्रातील तब्बल 16 जिल्ह्यांचा या मॉकड्रिलमध्ये समावेश आहे. त्यामध्ये मुंबई, उरण, तारापूर, ठाणे, पुणे, नाशिक, रोहन, मनमाड, सिन्नर, थळ, पिंपरी चिंचवड, नागोठणे या जिल्ह्यांचा समावेश आहे. तर श्रेणी 2मध्ये छत्रपती संभाजीनगर, भुसावळ, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांचा समावेश आहे. ''mock drill'' हा पूर्वनियोजित अभ्यास असतो. यामध्ये धोक्याच्या परिस्थितीचं नाट्य रूपांतर केलं जातं. आपत्कालीन परिस्थितीत लोक याला कशी प्रतिक्रिया देतील हे पाहिलं जातं. मॉक ड्रिल दरम्यान कुठेतरी आग लावली, दहशतवादी हल्ला झाला किंवा भूकंप झाल्याचं वातावरण निर्माण केलं जातं. लोकांना अशा परिस्थितीत सुरक्षित बाहेर काढणं आणि मदतकार्य पार पाडण्याची संपूर्ण प्रक्रिया ही केली जाते. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.